Rahaupdatenews.
Jalgaon पोलीस अधीक्षक डॉ महेश्वर रेड्डी यांच्या संकल्पनेतून जळगाव पोलीस मुख्यालयातील पोलीस पाल्यांसाठी असलेल्या वाचनालयाचं नूतनीकरण करण्यात आलंय. या उपक्रमाचा उद्देश पोलीस कर्मचाऱ्यांच्या मुलांना दर्जेदार वाचन सुविधा उपलब्ध करून देणे हा आहे. या नूतनीकरण व उद्घाटन कार्यक्रमाप्रसंगी अशोक नखाते, अपर पोलीस अधीक्षक संदीप गावित, उपविभागीय पोलीस अधिकारी जळगाव उपविभाग अरुण आव्हाड, पोलीस उपअधीक्षक गृह तसेच विविध पोलीस स्टेशन व शाखांचे प्रभारी अधिकारी आणि पोलीस पाल्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमामुळे पोलीस कुटुंबियांच्या मुलांना अभ्यासासाठी प्रेरणादायी व शांत वातावरण मिळणार असून त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी मदत होणार आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.